एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर तुम्ही आता बघू शकता, आपण चाललेलो आहोत गावाला आणि गावाला इथे एस टी स्टँडच्या इथे आपण थांबलेलो आहोत आणि पोलादपूरला इथे पोहोचलेलो आहोत. आणि पोलादपूरवरनं अजून अर्धा पाऊण तासावरती आपलं गाव आहे. निर्वी मातीमध्ये खेळायला सज्ज झालेली आहे, कारण की तिचं ठरलेलं असतं, गावाला गेली की तिला माती म्हणजे काय सोनंच वाटतं. ठीक आहे. आणि ती त्याच्यामध्ये दगडगोटे, त्यानंतर आम्हाला मिळालेले टमटम पोलादपूरवरनं आणि टमटममध्ये बसून आपला सुखाचा प्रवास डुग्गू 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 करत आम्ही चाललेलो आहोत. तर इकडे आम्ही तिघे जावा लाईन बसलेलो आहोत आणि समोर दादू आणि दादूचा मोठे पप्पा, असे आम्ही फॅमिली मेंबर्स चाललो होतो. इकडे दोघी मुली ज्या आहेत त्या गेल्या होत्या त्याच्या आत्याच्या घरी आणि तिकडे राहणार होत्या एक रात्र. आणि त्यानंतर तुम्ही लग्नानंतर रविवारी त्या आम्हाला भेटणार होत्या बुद्धविहारामध्ये. ठीक आहे. आणि इथून आपला प्रवास सुरू झालेला आहे आणि रस्ते बघायला तर इतके सुंदर आणि छान आहेत ना आमच्या गावचे की विचारून सोय नाही. आणि पो पोलादपूरवरून आपलं गाव तर वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि इकडे आहे आपली नदी. या नदीवरती कपडे वगैरे धुवायला येतात सगळेजण गावची मज्जा लुटण्यासाठी, आनंद घेण्यासाठी. मी तर कधी आलेली नव्हते, पण जाता येताना ही नदी मला लागतेच रस्त्याने. तर फक्त पाहून त्याचा आनंद आणि आस्वाद घ्यायचा हे एवढंच चाललेलं असते. वर्षाच्या बारा महिने ही नदी चालूच असते, म्हणजे वाहती आहे. आणि त्यानंतर बघाल तर इथे लाईनीमध्ये ना आता गावं चालू होणार आहेत आणि खूप छान अशी कौलारू घरं आहेत. माता मातीची आणि शेणाने सारवलेली अशी भिंती इथे आहे. दादू इथे निश्चित बसलेला आहे. निर्वीचा ओकण्याचा प्रोग्राम इथे चालू होता, कारण की ती गाडीमध्ये तर नुसतं निवांत झोपून आली होती आणि बाहेर उठल्यानंतर डमडममध्ये यायचं तर पाणी प्यायली होती ती. दिवसभर तिने काय खाल्लं नव्हतं, कारण की तिने काही खाल्लं की तिचा ओकण्याचा प्रोग्राम चालू असतो. म्हणून सकाळी आम्ही सव्वा पाचला निघालो होतो एस टी पकडण्यासाठी, कारण की गाडीचं रिझर्वेशन केलं होतं आम्ही येण्यासाठी. आणि रिझर्वेशन केलं आणि झोप पण झाली नव्हती, कारण की आदल्या रात्री ना हळद होती मुलीच्या घरातली, भाचीची. त्याच्यामुळे आम्ही तिथे दिवस आम आमची रात्र गेलेली होती. नंतर दीड दोन वाजता आम्ही झोपलो आणि लगेच पाच वाजता उठलो. म्हणजे दोन अडीच तासांची फक्त एक स्नॅप घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा आमचा गावाकडे गावाकडे जाण्याचा प्रय प्रवास सुरू झालेला आहे. इकडे हिरवीगार अशी झाडं, डोंगर, नदी आणि त्यातून वाहणारं पाणी असं ओझळीन खूप सुंदर असं हे वाटत होतं दृश्य. आणि हे त्यानंतर निर्वीकडे इथे बघू शकतो, निर्वी एकदम ना हेलूपेलू झाली होती, कारण की तिला ना ओकून म्हणजे फक्त पाणी प्यायले होते, ते पाणी पण तिने ते ओकून काढलेले आहे, पूर्ण निश्चित पडलेली आहे. आणि जेव्हा ती गावी पोचेल ना तेव्हा तिचा लुक बघायचा, ते एकदम तरतरीत टवटवीत आणि मस्त तरतरी येते तिला. आणि गावाला जाण्याचा प्रवास हा एवढा लांबचा जो असतो ना, त्याच्यामध्ये कसे गाडी एस टी महामंडळातून येताना गाडी आदलत आपटत आणि रस्त्यांचं काम चालू असल्या कारणाने सगळीकडे खड्डे, खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच कळत नाही. त्याच्यामुळे हा प्रवास आपला असाच. आणि ते डोंगर, हिरवीगार झाडं असे तुम्ही बघू शकता इथे. आणि माझ्या सासरपासून ते महाबळेश्वर एकोणतीस अठ्ठावीस किलोमीटरवरती अंतरावरती आहे. आणि खूप छान असा सुखद असा अनुभव घेत घेत आम्ही गाडीने प्रवास करत मस्तपैकी आपण इथं निघालो होतो.
आणि इथे बघू शकता वन वे रोडच आहे, येण्यासाठी गाडी याच रस्त्याने जाण्यासाठी. आणि रस्त्याचं इथं काम देखील चालू होतं बघाल तर. त्या टायमिंगला ते आले नव्हते, कारण की आम्ही लवकर पोचलो होतो, साडे दहा अकराच्या सुमारास तर आम्ही गावाला टच झालो होतो. म्हणजे एवढा आणि गाडीवाल्याने इतकं सुंदर रीतीने आम्हाला आणून सोडलं होतं ना की विचारूनच सोय नाही, खूप सुंदर आणि इतकं भारी ना, एकदम शांत याच्यात. त्यानंतर आम्ही पोचलो आमच्या घरी. तर हे बघू शकता टमटममध्ये बसलेलो आहोत आणि हले डुले महात्मा फुले करत आम्ही तिघे जावा. आणि ही दोन नंबरची ही आहे बाजूला ती मोठी, सर्वात हीच मोठी आहे, ठीक आहे. आणि आम्ही तिघे जावा एका लाईनीत बसलेलो होतो. त्यानंतर पोचलो आम्ही आमच्या घरी, आमच्या गावी. तर बघाल तर इकडे असं पूर्ण असं मोठ्याच्या मोठं प्रशस्त असं अंगण आहे. हे आमच्या दुसऱ्या जाऊबाईंचं घर आहे. आणि इकडे दादू मला मारतोय काठीने. हे दोघं बसलेले आहेत बहीण भावंड. आता बघा निर्वीचं तोंड, मगाशी कसं एवढं उतरलेलं होतं आणि आता एकदम टवीटवीत झालेली होती. आणि इकडे तुम्ही बघू शकता खूप छान असा प्रवास करत गाडीचा. आणि इथं काहीतरी बोलत होती, ही लोकं मला चिडवत होती दोघं जण, आणि मग मी पण त्यांना बोलत होते. माझा अवतार बघाल तर इतका ना, म्हणजे गावाला गेली ना की माझा अवतारच पूर्ण चेंज होऊन जातो फक्त पोचल्या पोचल्या. आणि हा आहे व्ह्यू आमचा सगळा गावच्या ठिकाणचं. हे आपलं घर आहे गावचं. आणि नुकतंच आता दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत आपल्या घराला डिसेंबरमध्ये, आणि दोन वर्ष पूर्ण झाले, नवीनच बांधलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला दाखवते मी इकडची बाग. इथे समोर जे आहे ना शेवग्याचं झाड लावलेलं आहे आणि त्याच्यासमोर ना अशी बाग लागलेली आहे, चिकूची, पेरूची, आंब्यांची, फणसांची अशी झाडं लावलेली आहेत, जांभूळ वगैरे त्या साईडला. इकडे ह्या साईडला मी तिथे गेलीच नाही आहे, कारण की जाण्याचा प्रसंग तिथे आलाच नाही की दाईंचं घर बंद आहे, त्याच्यामुळे तिथं आम्ही काही गेलोच नाही. झाडांना खूप कैरी आणि आंबेसुद्धा लागलेले. तिकडे आहे आपली आपल्या घराची गच्ची आहे वरती. त्याच्यामुळे इकडे बघाल तर असे एवढे सगळेजण इथं आम्ही बसलेलो आहोत. आणि इथून एंटर केले ना की इथे पहिलीच किचन लागतं इथे. आणि किचनमध्ये एंटर केलं तर इकडे सगळं बघाल तर हा किचन तुम्हाला दाखवते. हा एवढा अंधार का दिसतोय, कारण की ना तिथे ना मोबाईलमध्ये ना पूर्ण ब्लॅक असं हे झालं होतं. मी आपली व्हाईट करते तरी पण होत नव्हतं. नंतर आता बघा इथून एंटर केल्यानंतर इकडे लेफ्टला ना आपल्याला हा हॉ हॉल लाग बेडरूम लागतो अजून एक. आणि असे दोन बेडरूम आहेत, एक हॉल आहे, किचन आहे आणि प्रशस्त असं बसण्यासाठी ना पुढे हे केलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या ठिकाणी. तर इकडे किचनमध्ये परत आलेलो आहेत आणि आई ना इथे हांड्या खाली करत आहेत, कारण की आम्हाला जायचं होतं पाण्यावरती, ठीक आहे, कारण की पाण्याचा एक थेंबसुद्धा नव्हता. आणि इकडे प्रशस्त असं किचन, त्याच्यावरती काही शिजलेलं नाही आहे. आणि आम्ही विचार करतोय आता आम्हाला लागलेली भूक, पण आम्ही जाणार होतो पाण्यासाठी, ठीक आहे, पाणी आणण्यासाठी विहिरीवरती, ठीक आहे. आणि हा आहे एक अजून एक बेडरूम, पण इथे देखील तशीच परिस्थिती झालेली आहे. काय माहिती मोबाईलला काय होत होतं ते पूर्ण ब्लॅकच कॅमेऱ्याने दिसत होतं. आणि हे आहेत आपले बाबासाहेब आणि तथागत भगवान गौतम बुद्ध. असे मस्त पेंट्स दिलेले आहेत आपल्या घरभरणीच्या टायमाला. ही सिलिंग आहे आपली. इथे दोन प्रशस्त असे पंखे आहेत मोठे. आणि इथे टी व्ही आता नुकताच घेतलेला आहे दिवाळीला आपण. आणि हा आपला दरवाजा आहे. बाहेर इथं निघाल्यानंतर इकडे हांडे खाली केलेले आहेत. आता आम्ही जाणार आहोत पाण्यावरती, ठीक आहे. आणि हे अंगण आहे. अंगण बघा ना, इथे वाढवायचं होतं, पण हे समोर एवढे दगडधोंड आणि ही भिंत पडलेली आहे. तर बघू आता कसं करता येईल वाटचाल करताना. अंगण तर पाहिजे घराला. आणि हे आहे आपल्याला बसण्यासाठी. दादांना माहीतच नाही मी व्हिडिओ काढते. दादा म्हणतात अगं हे काय, मी तर चांगला भोंगा विंगा दाखवते. आणि इकडे बाबा निवांत बसलेले आहेत. इकडे आहे बुद्धांची मूर्ती, फोटो फ्रेम आहे, खूप सुंदर आणि छान. याला ढोलपुरी लाद्या म्हणतात, ज्या लावलेल्या आहेत त्या आपण. आणि निर्वी इथे बघा मातीमध्ये खेळायला एकदम सज्ज. अवतार तर कातकऱ्यांसारखा झालेला आहे. हा तर चाललाय, म्हातारी माणसं कशी काठी घेऊन जातात तशी पाण्यावरती, ठीक आहे. आणि ते आम्ही सुद्धा जाणार होतो पाणी आणण्यासाठी, कारण की थंडगार विहिरीचं पाणी म्हणाल तर इतकं फ्रेश आणि सुंदर ना, इतकं टेस्टमध्ये म्हणाल तर खूप छान. इथे झाडं आहेत आंब्याची आणि आंबेसुद्धा म्हणजे कैऱ्या लागलेल्या आहेत आता सध्या, पिकलेले नाही आहेत अजून, पण पिकतीलच आज ना उद्या. पण तोपर्यंत मी येते का नाही माहिती नाही, कारण की माझ्या भावाचं देखील लग्न आहे. इकडे स्वातीबाई पण चालले पाण्याला आणि इकडे झाड दुतर्फा लागलेली आहे. आणि इकडे बाजूला पण घर त्यांनी मस्त असं बांधले. लोक अजून यावर्षी आलेले नाहीत, पण जयंतीला खूप सगळ्यांचा हे असतो. आणि आता चला आपल्याला पण जायचं आहे हंडा घेऊन. आणि इकडे बघा आमचा फ्रीज बघाल तर आमच्याकडे फ्रीज नाही आहे गावी, बट घेण्याचा प्रयत्न चालू आहे, घेऊच आम्ही. पण इकडे बघा ना, आई आपल्या जो फ्रीज आहे त्याला मस्तपैकी पट टॉवेल असं बांधून घेतलेला आहे. त्यानंतर पाणी त्यावर ओतलेलं आहे आणि हंड्यातलं पाणी इतकं स्वच्छ आणि थंडगार मिळतं ना की विचारून सोयच नाही आहे. आणि इकडे निर्वी बघा <laughs> पाणी पिऊन एकदम तृप्त झालेली आहे. आत्ता भाई ती म्हणते मम्मी तू जात असेल तर मला पण घेऊन चल, मला पण यायचं तुझ्याबरोबर. तर चला मम्मी पण आता एक हांडा हा पकडलेला आहे आपल्या हातात आणि चाललो आहे आता विहिरीच्या मार्गाने थेट विहिरीकडे. आता म्हणाल तर हे बघा, हे असं अशी घरं आहेत आपल्या ह्याच्यातून. आणि ही ओळखीची आहे आपल्या आता बाईंची मुलगी आहे. हिने मला आवाज दिला, मी पण तिला आवाज दिलेला आहे आणि तिने पण तोंडावर हात घेतला, कारण की व्हिडिओ काढत होती तर. तर असा हा प्रवास आपला आजचा दिवसभराचा दिनचर्या. आणि त्यानंतर आम्ही चाललो आहे पाण्यावरती आणि पाणीचा हंडा आणि चिंबळीसाठी मी कपडा घेतलेला आईंच्या साडीचा आणि आता आम्ही निघालो आहे पाण्यावरती. तर थोडीशी शायनिंग तर मारायला पाहिजेलच भाई गावाला आल्यानंतर. आणि खूप छान असं वातावरण मस्तपैकी. आणि ऊन तर अजून आलेलं नव्हतं, कारण की एवढं ऊन तर ह्याच्यामध्ये गेलेलं नाही आहे. पटापट पटापट पाणी भरायचं आहे आणि निघायचं आहे, ठीक आहे. तर तुम्हाला मी दाखवते आमची विहीर कशी आहे आणि काय आहे ते, तुम्ही देखील पाहू शकता.
तर इकडे आता आम्ही चाललो आहे. इथे कॅमेरा पकडायला पण मलाच लागतो आहे, कारण की कोण इथे पकडणारं नाही आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ही अशी झाडं बिडं आहेत आजूबाजूला आणि इथून खाली उतरल्यानंतर ना आपल्या इथे विहीर लागणार आहे. ठीक आहे, तर इकडून निघाले मी आणि आता थेट विहिरीकडे जाणार आहे. थेट विहिरीकडे गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, तिकडे मोठं असं भलं मोठं झाड आहे आंब्याचं. तिथे आंबे पण इतके मोठे मोठे आहेत ना की विचारून सोय नाही. आणि तो पिकल्यानंतर इतका मस्त लागतो ना की दही कसं असतं एकदम घ जाड जाड आणि घट्ट असं, तशा प्रकारे. तर इकडे बघू शकता तुम्ही या आंब्याचं झाड आणि या झाडाखालीच आहे आपली विहीर. आणि विहीर खूप जुनी आहे ही. काही झालं तरी लोक पाणी जरी येत असलं नळाला तरी पण विहिरीचं पाणी पिल्याशिवाय त्यांना काही चैन पडत नाही. म्हणून आम्ही देखील आता चौ चार पा चार हंडे आणलेले आहेत आणि एक कळशी छोटीशी आणलेली आहे. आणि आता भरून आता आम्ही जाणार आहोत आपल्या घरी पाण्याचा हंडा घेऊन. ठीक आहे, इथं सुनीताताई पाणी भरतायत बिचाऱ्या. आणि ही बघा विहीर तुम्हाला दाखवते, इतकी खोलगट आहे आणि पूर्ण ना पावसामध्ये तो भरून वाहून जाते, इतकं पाणी येतं बरं या विहिरीला. आणि इकडे आपले तीन हांडे आहेत आणि एक माझ्या हातातला हंडा, असे चार हंडे आणलेले आहेत. कळशी वाटतं आई पाठीमागून घेणार घेऊन येणार होत्या, तोपर्यंत सुनीताताई इथं पाणी भरतात आणि जाळी आणलीच नाही आहे पाण्याला हे करायला, पण घरी नंतर आपण गाळून तर पाणी हे करतो, त्याच्यामुळे काही प्रश्नच येत नाही. आणि इथे पाण्याचे हांडे वगैरे भरून ठेवतात, तोपर्यंत मी तुम्हाला हा व्ह्यू निसर्गाचा दाखवते. इकडे तुम्ही बघू शकता डोंगर असे उंचच्या उंच आणि इथे ना व्ह्यू हा बघाल ना तर ऊन असं रखरखीत असं दिसतंय तुम्हाला. आणि त्यानंतर आता आपला हंडा आणि कसरत करत डोक्यावरती ठेवून आता आम्ही निघालेलो आहोत. हात सोडून चालायची मला सवय आहे, पण तरी पण एक भीती वाटते. आणि माझ्या पाठीमागून सासूबाई आवाज देते, ग बाय हात धर हांड्याला, नाही तर पाडशील. म्हणजे त्यांना माझं काय पडलेलं नाही आहे, त्यांना हांड्याचं पडलेलं आहे. आणि त्या बोलतात सोडून धरून सोडू नकोस हांड्याला, व्यवस्थित चल घेऊन म्हणून. म्हटलं नाही, मला एवढं येतं आणि मला बॅलन्स करता येतं, त्याच्यामुळे काही प्रश्नच येत नाही. निर्वीला म्हटलं व्हिडिओ काढतो, निर्वी काय काढायला तयारच नाही, लय भाव खात होते त्यावेळेस गावाला गेल्यानंतर. आणि हंडा हा डोक्यावर ठेवून मी आपली चालले होते. तर इकडे बघू शकता. आणि इकडून मी हंडा घरी ठेवून झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी चाललो होतो कांताताई ज्या आहेत ना त्यांच्या घरी भेट देण्यासाठी, तर आम्ही आलो होतो. तर असं आपण भेटायला जातो की पाहुणे मंडळ असे म्हणता आले नंतर ना साखरमणी सगळ्यांना भेटायला जातात, जे गावातले सगळी लोकं असतात त्यांना. आणि इकडे आता नाही तर नणंदबाई लेकी लागतात, त्यांच्या आत्याची मुलगी आहे. आणि ह्या ह्याच्यातून आम्ही तर चाललेलो आहोत. आणि घरं म्हणाल तर खूप सुंदर आणि मोठी मोठी प्रशस्त आहे, सगळ्यांनी नवीन नवीन बांधलेली आहे तुम्हाला दिसेल तर. आणि त्यानंतर इथे आम्ही पोचलेलो आहोत आमच्या ताईंच्या घरी. बघाल तर इकडे, ठीक आहे, तुम्हाला मी दाखवते आमच्या ताईंचं घर. आणि कौलारू घरं आहेत वरती अशी मस्त छानपैकी. आणि इथून वरतून गेल्यानंतर आमच्या ताईंचं घर दिसणार आहे. आणि इकडे आता शिड्या आपण चढणार आहोत. इकडे दादा बाहेर आलेले आहेत आणि ह्या दादांचंच घर आहे, म्हणजे हे आम्हाला नंदया लागतात. आणि कांताताई आणि ह्या <laughs> ही लय आगाव आणि ही आहे. ही व्हिडिओ माझे पाहते आणि मला रोज म्हणते त्या आजीचे व्हिडिओ लाव म्हणून, आणि मी तिची लागते आजी. ठीक आहे, ही आहेत कांता ताई आणि आम्ही भाऊजाई या तिघी त्यांच्या आणि त्या नणंदबाई आहे त्यांच्या. आणि इकडे बाबू त्यांचा गेला होता पाण्यावरती, म्हणजे नातू. ह्या थोड्या पायाने थोडा आदू आहेत, चालता येत नाही, तरी पण संघर्ष त्यांनी सोडलेला नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी कुठल्याच गोष्टीची हार मानलेली नाही. एक मोठं असं त्यांच्याबरोबर हादसा झाला होता, त्याच्यामुळे त्यांच्या पायांचं ना पूर्ण ऑपरेशन झालेलं आहे. आणि तरी देखील आणि इकडे आम्ही पोचलो होतो विहारामध्ये. तर हे आपलं बुद्ध विहार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. आणि ते वरती घुमट बनवलेलं आहे छानपैकी, असं सुंदर असं बाहेरून बघाल तर व्ह्यू खूप सुंदर येतो. आणि इकडे तुम्ही बघू शकता ह्या विहारामध्ये आता साफसफाई वगैरेचं काम पण देखील चालू आहे. सावित्रीबाई फुले जयंती यांची झालेली आहे, तो फोटो देखील इथे हे केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे देखील इथे आपले हे केलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम आणि असे प्रशस्त असं मोठं असं बुद्ध विहार आहे. बघू शकता इथे देखील एक लग्न हा कार्यक्रम आता पार पडू शकतो. त्यानंतर विहारात पोचल्यानंतर आपण मस्तपैकी तीन वेळा पाया पडून यांना हे केलेलं आहे केलेलं आहे वंदन केलेलं आहे. निर्वीने थोड्या वेळासाठी मोबाईल पकडला होता माझा, कारण की मी, दादू आणि निर्वी आम्ही तिघेच गेलो होतो, दुसरं कोणच नव्हतं विहारामध्ये. आणि विहाराचं काम चालू होतं थोडं साफसफाई करण्याचं डागडुजीचं. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे देखील बसण्यासाठी आहे, म्हणजे जेवणाचा जो कार्यक्रम होईल ना तो ह्या ठिकाणी होईल, कारण की जयंतीला जेवण असतंच असतं. आणि जे जयंतीला गावी जेवण असते, ह्या वेळी जयंतीला मी नाही आहे, कारण की पंचवीस तारखेला आमची कापड्यातली जयंती जी आहे ती होत असते. आणि ही इकडे आहे मुलांना खेळण्यासाठी. इथे अंगणवाडी होती, बट ते सध्या तरी बंद आहे, म्हणूनच इकडे झोका आणि ते घसरगुंडी आहे. त्यानंतर आम्ही पोचलो आमच्या सासूबाईंना भेटायला. या खूप म्हणजे माझ्या तर सगळ्यात फेवरेट म्हणाल तर ह्याच आहेत. सुना न समजता लेकी समजतात आम्हाला, आणि खूप छान असा हे आहे आमच्यासाठी. आणि त्या झोका देखील बांधलेला आहे आणि खूप छानपैकी आम्ही सगळेजण त्या झोक्यावरती बसलो होतो. इथे ना जितूभाऊ खूप घाबरतात, ते म्हणतात अगं तुटल बिटल, एवढे सगळेजण आपण इथं बसले. ते म्हटलं काय तुटणार बिटणार नाही, गप्पाने बसा आणि झुलवत राहा. निर्वीला पण भीती वाटते, पण तरी देखील तिने डेअरिंग केलेली आहे आणि तिथं बसून ना ती मस्तपैकी आस्वाद घेत आहे त्या झोक्याचा. त्यानंतर आई तिथे येऊन तिथं बसल्या, त्यांना वाटलं जाऊ दे लोकं आले तर त्यांना बसू दे म्हणून. आणि तिकडे बघू शकता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान बुद्ध यांच्या डोक्यावर अशी लाईट मस्त आणि खूप सुंदर असं एक घर आहे त्यांचं. हे आहे आमच्या जाऊबाईंच्या आईंचं घर. खूप छान अशा रीतीने बघू शकता इथे मोठं आणि प्रशस्त आहे. ठीक आहे, कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही या घराला बघाल तर. आणि गावची घरं म्हणाल ना तर खूप सुंदर. आता आम्ही तिघे जावा काय ऐकत नाही, मस्तपैकी झोक्यावर बसलेले आहेत आणि जितू दादा बसलेले आहेत, मुलं इथे दोघे आहेत आणि आई तिथे बाजूला बसलेले आहेत. आणि अशा प्रकारे आमचा हा गावचा हा प्रवास मस्तपैकी सफल झालेला आहे, खूप छान वाटलेला आहे. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं संध्याकाळचं जेवण बनवण्यासाठी घरी, कारण की पप्पू दादा देखील येणार होते जेवणासाठी. ठीक आहे, तर आम्हाला पण तयारी करायची होती, प्रिपरेशन करायचं होतं आणि बनवायचं काय मेनू हा देखील आमचा ठरलेला नव्हता, त्याच्यामुळे आम्हाला तो ठरवायचा देखील होता काय बनवायचं जेवणामध्ये. तर दादांना खूप घाई लागली होती, चला लवकर करा लवकर, कारण की त्याच दिवशी शनिवारी ना हळद देखील होती नवरदेवाची, तर आम्हाला पत्रिका देखील नवरदेवाची आली होती. तर आम्ही वाट बघत होतो की दादा आले असते मग आम्ही गेलो असतो हळदीला, बट तेच थेट साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान आले होते, त्याच्यामुळे आणि माझा प्रॉब्लेमसुद्धा झाला होता. तर म्हटलं जाऊ दे आता जाण्यात काही अर्थ नाही आहे, सगळं व्यर्थच आहे म्हणा, त्याच्यामुळे मी पण काय गेलेली नाही आहे आणि काही नाही आहे. त्यामुळे आपल्या झोक्यावर थोडे बसलो आणि मस्तपैकी आनंद हे करत होतो. आणि त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे आम्ही पोचलेलो आहोत आमच्या घरी आणि स्वातीताईला दिलेलं आहे कांता ताईनी कैरी. तर कैरी म्हणा तर इतकी छान होती ना, इतकी मस्त होती ना. हा आणि हा आंबा जो आहे ना तो विहिरीकडचा, जो मगाशी तुम्हाला मी सांगितलं होता तिकडचाच हा कैरी आहे आणि ती आम्ही कापलेली आहे. त्यानंतर मीठ मसाला आणि थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करून मस्तपैकी तिखट मीठ असं लावून छानपैकी ना कैरीला हे केलं होतं. आणि आम्ही खातच होतो. निर्वीला पण इतकं आवडलं होतं ना, ते नुसते मसाला घेऊन घेऊन खात होते. आणि त्यानंतर आम्ही जेवणाकडे वळालो तर ताई इकडे जेवण बनवतात, ताई इकडे जेवण देखील बनवतात, तुम्ही इकडे बघू शकता. जेवण बनवता बनवता जेवण.